सांगोला यात्रेतील पाळणा चालकांच्या मनमानीमुळे यात्रेकरू त्रस्त. अव्वाच्या सव्वा तिकीट आकारणी, कोर्ट रिसिव्हरने लक्ष घालण्याची यात्रेकरूंची मागणी. गेल्या 3 ते 4 दिवसापासून सांगोला येथील ग्रामदैवत श्री अंबिका देवी यात्रा सांगोला शहरात सुरू आहे. वर्षभर लहान महिला आणि खास करून लहान मुलांना यात्रेची आतुरता लागलेली असते. यात्रा म्हणजे यातील प्रमुख आकर्षण हा विविध प्रकारचा पाळणे हे असतात. यात्रेमध्ये जाणाऱ्या सर्व यात्रेकरूंसोबत कुटुंबातील महिला व लहान मुलांची यात्रेत येण्याची संख्या मोठ्या प्रमाणात असते. यात्रेमध्ये लहान मुलांकडून पालकांना हट्ट केला जातो तो सर्वात पहिला पाळण्यात बसण्याचा. मात्र यात्रेमध्ये आलेल्या पाळणा चालकांनी अव्वाच्या सव्वा दर आकारणी केल्यामुळे यात्रेत येणाऱ्या पालकांच्या खिशाला मोठ्या प्रमाणात कात्री लागत आहे. तर सर्वसामान्य गरीब कुटुंबातील यात्रेकरूंना आपल्या लहान मुलांचे हट्ट पुरवण्यासाठी पाळणा चालकांचे दर पाहून लहान मुलांचे हट्ट पुरवताना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. यात्रेमध्ये आलेल्या पाळणा चालकांकडून मनमानी दर आकारल्याने एक प्रकारे यात्रेकरूंची पाळणा चालकांकडून लूट सुरू असल्याचं चित्र निर्माण झालंय. पाळणा चालकांच्या या मनमानीला आवर घालणार तरी कोण, असा सवाल यात्रेकरूंमधून उपस्थित होत आहे. सांगोला येथील यात्रेचं नियोजन पूर्वी यात्रा कमिटीकडे असायची. त्यावेळी सर्व समावेशक असे स्थानिक सदस्य या यात्रा कमिटीचे काम पाहत होते. त्यावेळी यात्रेकरूंना येणाऱ्या विविध अडीअडचणी तसेच यात्रेत येणाऱ्या व्यापारी व पाळणा व्यावसायिकांना मूलभूत सुविधा तसेच स्वच्छतेकडे लक्ष दिलं जायचं. आता परिस्थिती बदलली आहे. यात्रा नियोजन कमिटी बरखास्त होऊन हे यात्रेचं नियोजन कोर्ट रिसिव्हर यांच्याकडून घेण्यात येत आहे. त्यामुळे व्यापारी, पाळणेवाले तसेच यात्रेकरूंना येणाऱ्या अडीअडचणी सांगायच्या तरी कुणाला, असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. सोबतच यात्रेमध्ये येणाऱ्या व्यापाऱ्यांकडून कमिटीद्वारे जी रक्कम आकारली जाते त्याच्या मोबदल्यात स्वच्छता तसेच यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात होणाऱ्या धुळीची देखील उपाययोजना करण्याची जबाबदारी संबंधित यात्रा कमिटीची असते. मात्र या उपाययोजना करणं गरजेचं असताना याकडे कोणाचंच लक्ष नाही. यात्रेमध्ये येणाऱ्या यात्रेकरूंना तसेच अबालवृद्धांना आणि महिलांना धुळीअभावी श्वसनाचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. यातून नव्याने श्वसन विकाराचा त्रास देखील अनेकांना होत असल्याचं सांगण्यात आलं आहे.